हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण भारतातील महिला मुख्यमंत्र्यांविषयी जाणून घेणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्याच्या विषयाकडे. चला तर मग वळूयात आपल्याच्या विषयाकडे. तर प्रथम आहे सुचेता कृपलानी, उत्तर प्रदेश काँग्रेस पक्षाच्या होत्या, दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट ते तेरा मार्च एकोणीसशे सदुसष्ट. त्यानंतर आहे नंदिनी सत्यर्थी, ओडिसा राज्य, पक्ष होता काँग्रेस, चौदा जून एकोणीसशे बहात्तर ते तीन मार्च एकोणीसशे त्र्याहत्तर. पुन्हा दुसरा दुसऱ्यांदा त्यांचा कालावधी होता सहा मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते सोळा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर. पुढे पाहूया शशी खोडकर, राज्य गोवा, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष, कालावधी बारा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तर ते सत्तावीस एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशी. पुढे पाहूया सय्यदा अनवरा तैमूर, राज्य आसाम, पक्ष काँग्रेस, कालावधी सहा डिसेंबर एकोणीसशे ऐंशी ते तीस जून एकोणीसशे एक्क्याऐंशी. पुढे पाहूया जानकी रामचंद्रन, राज्य तामिळनाडू, पक्ष अण्णा द्रविड मुन्नेत्री कळघम, कालावधी सात जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. पुढे पाहूया जे जयललिता, राज्य तामिळनाडू, पक्ष अण्णा द्रविड मुनेत्री कळघम, त्या पाच वेळा मुख्यमंत्री झालेल्या आहेत. त्यांचा कालावधी पाहूया. प्रथम चोवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव ते बारा मे एकोणीसशे शहाण्णव, दुसऱ्यांदा चौदा मे दोन हजार एक ते एकवीस सप्टेंबर दोन हजार एक, तिसऱ्यांदा दोन मार्च दोन हजार दोन ते बारा मे दोन हजार सहा, चौथ्यांदा सोळा मे दोन हजार अकरा सॉरी दोन हजार अकरा ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चौदा, पाचव्यांदा तेवीस मे दोन हजार पंधरा ते पाच डिसेंबर दोन हजार सोळा. पुढे पाहूया मायावती, राज्य उत्तर प्रदेश, पक्ष बहुजन समाज पार्टी, त्या चार वेळा मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यांचा कालावधी पाहूया. तेरा जून एकोणीसशे पंच्याण्णव ते अठरा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव, दुसऱ्यांदा एकवीस मार्च दोन हजार सॉरी एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकवीस सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव, तिसऱ्यांदा तीन मे दोन हजार दोन ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तीन, चौथ्यांदा तेरा मे दोन हजार सात ते पंधरा मार्च दोन हजार बारा. पुढे पाहूया राजिंदर कौर भट्टल, राज्य पंजाब, पक्ष काँग्रेस, कालावधी एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव ते बारा फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णव.
पुढे पाहूया राबडी देवी, राज्य बिहार, पक्ष राष्ट्रीय जनता दल. त्या तीन वेळा मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यांचा कालावधी पाहूया. प्रथम पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव ते अकरा फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव, दुसऱ्यांदा नऊ मार्च एकोणीसशे एकोण एकोणीसशे नव्याण्णव ते दोन मार्च दोन हजार आणि तिसऱ्यांदा अकरा मार्च दोन हजार ते सहा मार्च दोन हजार पाच. पुढे पाहूया सुषमा स्वराज, राज्य दिल्ली, भाजप, पक्ष भाजप, कालावधी बारा ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते तीन डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. पुढे पाहूया शीला दीक्षित, दिल्ली, पक्ष काँग्रेस, कालावधी तीन डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेरा. पुढे पाहूया उमा भारती, राज्य मध्य प्रदेश, पक्ष भाजप, कालावधी आठ डिसेंबर दोन हजार तीन ते तेवीस ऑगस्ट दोन हजार चार. पुढे पाहूया वसुंधरा राजे, राज्य राजस्थान, पक्ष भाजप, त्या दोन वेळा मुख्यमंत्री झालेले आहेत. कालावधी पाहूया. प्रथम आठ डिसेंबर दोन हजार तीन ते अकरा डिसेंबर दोन हजार आठ, दुसऱ्यांदा आठ डिसेंबर दोन हजार तेरा ते सोळा डिसेंबर दोन हजार अठरा. पुढे पाहूया ममता बॅनर्जी, राज्य पश्चिम बंगाल, पक्ष तृणमूल काँग्रेस, कालावधी वीस मे दोन हजार अकरा ते कार्यरत. पुढे पाहूया आनंदीबाई पटेल, राज्य गुजरात, पक्ष भाजप, कालावधी बावीस मे दोन हजार चौदा ते सात ऑगस्ट दोन हजार सोळा. पुढे पाहूया मेहबूबा मुफ्ती, जम्मू काश्मीर, पक्ष जम्मू आणि काश्मीर पीपल्स डेमोक्रॅटिक पार्टी, कालावधी चार एप्रिल दोन हजार सोळा ते वीस जून दोन हजार अठरा. पुढे पाहूया अतिशी मार्लोना, दिल्ली, पार्टी आम आदमी पार्टी आणि कालावधी सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. पुढे पाहूया रेखा गुप्ता, दिल्ली, पक्ष भाजप, कालावधी वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते आत्तापर्यंत. पुढे पाहूया आत्तापर्यंत एकूण भारतातील तेरा राज्य किंवा रा केंद्रशासित प्रदेश एकूण अठरा महिला मुख्यमंत्री झाल्या. संपूर्ण भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री होण्याचा मान सुचेता कृपलानी यांना मिळालेला आहे. सर्वात जास्त काळ पदावर राहणारी महिला मुख्यमंत्री शीला दीक्षित, दिल्ली, पंधरा वर्षे. पुढे पाहूया सर्वात कमी काळ पदावर राहणारी मुख्य महिला मुख्यमंत्री जानकी रामचंद्रन, तामिळनाडू, फक्त तेवीस दिवस. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया तेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.